माझ्या गावावर माझं प्रेम आहे ही भूमिका घेऊन जर काम केलं असतं तर निश्चित या गावाचं आज वेगळं चित्र आपण पाहिलं असतं. असं वाटतं की त्यांनी कधी हे चाळीसगाव त्यांचं समजलंच नव्हतं म्हणून त्यांना या चाळीसगावची प्रगती करता आली नाही. दहा वर्षानंतर तुमचे नातू म्हणतील की आम्हाला परत चाळीसगावला यायचंय. सगळं सुविधा इथं आम्ही उपलब्ध करणार आहोत. खरं तर नगरपालिका क्षेत्रामध्ये आज जो बदल होतोय, मी तुम्हाला दाव्याने सांगतो, तुम्ही मागचा सगळा इतिहास अगदी राजकारणाच्या आता तर तुम्हाला सांगतो की सगळी आकडेवारी मी मांडणारच आहे. ती जेव्हा रणधुमाळी येईल, तो राजकारणाचा भाग येईल, तेव्हा मी विकास या मुद्द्यावर तर लढणारच आहे. मागच्या चाळीस वर्षात या चाळीसगाव शहरात जेवढे पैसे, जेवढे कामं, विकास कामं झाली नाही ती फक्त चाळीसच महिन्यात आपण केली, हे देखील याचे तुम्ही साक्षीदार आहेत. जर चाळीस वर्षाची बेरीज आणि माझी बेरीज जर कमी राहिली तर जाहीरपणे या जनतेची आणि त्या लोकप्रतिनिधींची माफी मागेल. मला असं वाटतं की त्यांनी कधी हे चाळीसगाव त्यांचं समजलंच नव्हतं म्हणून त्यांना या चाळीसगावची प्रगती करता आली नाही. इथं बसलेला प्रत्येक माणूस, इथं आलेली प्रत्येक व्यक्ती ही माझी आहे, ही माझ्या चाळीसगावची आहे, त्या जनतेवर माझं प्रेम आहे, माझ्या गावावर माझं प्रेम आहे. ही भूमिका घेऊन जर काम केलं असतं तर निश्चित या गावाचं आज वेगळं चित्र आपण पाहिलं असतं. शिरपूरचे आपण उदाहरणं देतो. शिरपूरला तर अगदी आपण इथल्या लोकांना गाड्याने भाड्याने करून बगीचा पाठवायला पाठवला. कुणी हात अडवले होते कोणा लोकांचे? का तुम्ही विकास करू शकला नाही? विकास ही अशी संकल्पना आहे, जरी दिसायला तीन शब्द असले त्यामागे प्रचंड मेहनत, त्यामागे राजकीय इच्छाशक्ती, दुर्दम्य असा आत्मविश्वास आणि पाठपुरावा असल्याशिवाय विकास या शब्दाला ही प्रत्यक्षात तुम्ही उतरूच शकत नाही. दुर्दैवाने ते मागील काळात झालं नाही, तरी देखील त्या लोकप्रतिनिधींचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही मला ही संधी उपलब्ध करून दिली, म्हणून मला आज ह्या जनतेची सेवा करण्याची ही संधी निर्माण झाली. खरं तर मी ज्याही वेळेस एखादा प्रकल्प डोक्यात घेतो, सुरुवातीला जर मी एखाद्या अधिकाऱ्यांना जर तो मांडला तर त्यांना असं वाटतं की हे शक्यच होणार नाही. मी हिरापूर रोड, अगदी तुम्हाला किती उदाहरणं असे सांगू, इथं नगरपालिकेचे प्रशासनातले दीपक देशमुख बसलेत, बरेचसे अधिकारी बसलेत. हिरापूर रोडला तो आपल्या चव्हाण सरांच्या मंगल कार्यालयाकडे जाणार रस्ता तो यासाठी आता मोठा केला की आमच्या नंतर लक्षात आलं की तिकडनं रेल्वे अंडरपास करतोय. मी आता ह्या महिन्याभरात हा चाळीसगावचा रेल्वेचा तो ब्रिज पाडतोय, त्याला नवीन ओव्हरब्रिज आम्ही करतोय, त्याच्या बाजूला एक अंडरपास करतोय. देशमुख साहेब, आम्ही करगाव नाक्याचा आम्ही सीओ सरांनी कालच सगळं काढलं का, परवाच मला त्यांनी सांगितलं की आपण पंधरा दिवसाच्या आत त्याचा आता टेंडरची प्रोसेस त्यांना करायला लावतोय, तो एक अंडरपास करतोय.
गावाच्या बाजूला एक बायपासची संकल्पना आहे. मला एकदा प्रभाकर चौधरी म्हटलं की आम्हाला इथून कनेक्टिव्हिटीज नाही आहे. त्यांनी माझ्याकडे दहा वीस लाखाचा ब्रिज मागितला, पन्नास ते शंभर कोटीचा डीपीआर होईल. मी जसा हा अर्धा रिंग रोड जोडला तसा पूर्ण रिंग रोड जोडतोय, म्हणजे गावाच्या बाहेरून तुम्ही कुठेही जाऊ शकता अशी व्यवस्था तिथं आम्ही लावायचं ठरवलंय. त्याला वेळ लागेल. मी अगदी परवाच दिल्लीला चाललोय, मी तिथल्याही लोकांची वेळ घेतली की मी परवा आम्ही तिथं येतोय. मी या गावाला तुम्हाला फार सांगत नाही, माझा शब्द तुम्ही आज रेकॉर्ड करून ठेवा आणि लक्षात ठेवा. दहा वर्षानंतर तुम्ही म्हणाल की हा माणूस सांगायचा आम्हाला तेव्हा खरंच पटायचं नाही. दहा वर्षानंतर अण्णा मोराणकर अण्णा तुम्ही पहा, तुमची मुलं पुण्याला चालले गेले, कोणी बाहेर चाललंय, हे गाव सोडायला लागलंय, परंतु दहा वर्षानंतर तुमचे नातू म्हणतील की आम्हाला परत चाळीसगावला यायचंय. सगळं सुविधा इथं आम्ही उपलब्ध करणार आहोत. वेळ.